ओम मयूर कुकुटवृत्ते महाशक्तिधरे नघे कौमारी रूपसंस्थाने नारायणी नमोस्तुते. शंखचक्र गदा शारंगृहीत परमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमोस्तुते. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्रसंख्या एक्कावन्न. प्रिय, तुझ्या मुलीला तुझ्या अशा अवस्थेला समजून घेण्यास सांग. तसेच अशा अवस्थेत ओढाताण न करण्यास सांग. काही काळ अशीच बसून राहिलीस तर हातपाय पूर्ववत होऊन जातील व नंतर तू बोलूही लागशील. सर्वात योग्य होईल की तू अजिबात न बोलणे व काहीही हालचाल न करणे. आपल्या या अवस्थेला तू भ्रम का म्हणतेस? हे तर तुझ्या प्रयत्नांचे तसेच श्री श्री ठाकुर व श्री श्री माताजींच्या प्रती असलेल्या तुझ्या निष्ठेचे फळ आहे की ज्यामुळे तुझे मन शुद्ध, निष्काम, निर्मळ होत चालले आहे. कधीकधी तेथील पहाडगंज रामकृष्ण मठातील मंदिरात जाऊन श्री श्री ठाकूरांना प्रणाम करीत जा. काय तू सारदा मठात सुद्धा जात असतेस? मी तुझ्यासाठी श्री श्री ठाकुर तसेच श्री श्री माताजींची निरंतर मनधरणी करीत असतो. तुझा नित्यहितैषी स्वामी गहनानंद. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.